नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Jejuri कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा देवाची सोमवती यात्रा दिनांक दोन सप्टेंबर रोजी भरणार असून सोमवारी सकाळी अकरा वाजता श्री खंडोबा देवाचा पालखी सोहळा जेजुरी गडावरून कऱ्हा स्नानासाठी मार्गस्थ होणार आहे. पालखी सोहळा कऱ्हा नदीला पोहोचल्यानंतर उत्सव मूर्तींना कऱ्हा स्नानाचा धार्मिक विधी होईल, अशी माहिती देवाचे मानकरी इनामदार राजेंद्र पेशवे यांनी दिली. या यात्रेच्या नियोजनासाठी जेजुरीच्या ऐतिहासिक छत्री मंदिरात श्री खंडोबा पालखी सोहळा समिती मानकरी खांदेकरी समस्त ग्रामस्थ मंडळ श्री मार्तंड देवसंस्थान यांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी वरील माहिती देण्यात आली. या बैठकीला ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे, इनामदार राजेंद्र पेशवे, सचिन पेशवे, पदाधिकारी सुधीर गोडसे, कृष्णा कुदळे, छबन कुदळे, गणेश आगलावे, रोहिदास माळवदकर, संतोष खोमणे, अरुण खोमणे, रामदास राऊत, रामचंद्र भापकर, शैलेश राऊत, सुशील राऊत, अविनाश झगडे, ओंकार झगडे, जाफर पानसरे, पंडित हरपळे, पुरोहित शशिकांत सेवेकरी, प्रसाद खडे, पुजारी सेवक वर्ग, देवाचे मानकरी, सोहळ्याचे खांदेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जेजुरी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त अनिल सौंदडे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, मंगेश घोणे, पोपट खोमणे, विश्वास पानसे, व्यवस्थापक आशिष बाठे, माजी विश्वस्त नितीन राऊत, संदीप जगताप, जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नामदेव तारडे, भरत आरडे आदी उपस्थित होते. श्री मार्तंड देवसंस्थानच्या वतीने पालखी सोहळ्यातील देवाचे मानकरी, पालखी सोहळ्याचे खांदेकरी, भाविक यांच्यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचे विश्वस्त पोपट खोमणे यांनी सांगितले. सोमवती यात्रेत बनावट भंडाराची विक्री व वापर करू नये. अशा बनावट भंडारामुळे पालखी सोहळ्याचे मानकरी, खांदेकरी व भाविकांच्या डोळ्याला व त्वचेला त्रास होतो. बनावट भंडारा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, असे आवाहन श्री खंडोबा पालखी सोहळा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष जालिंदर खोमणे यांनी यावेळी केले. कडेपठार देवता लिंग ट्रस्ट व पुजारी वर्ग यांच्यात सुरू असलेला वाद त्यांनी एकत्र बसून मिटवावा, यातून देवाची व गावाची बदनामी होऊ नये, अशी सूचना ग्रामस्थांनी केली. Bureau report, seven star news, Vita.